नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आले 594 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर. बघा, तसेच पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवक आली 2308 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आवक आली आहे 1946 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1810 रुपये, सर्वसाधारण दर 1110 रुपये जात आहे चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती सातारा आवक आली 479 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.